तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे पंचवीस जुलै. तर राज्यामध्ये जे आपलं आज सकाळपासून बा जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आज दुपारपासून राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आणि उद्या पुढील दोन दिवस जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान तसेच आज सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला राहणार आहे याबद्दलचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्यासुद्धा मराठवाड्यामध्ये पावसाची शक पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि पाऊस सध्या सुरू आहे. तसेच जे आहे उत्तर Maharashtra झाला, पश्चिम Maharashtra प जे आहे खानदेशचा भाग, तसेच मुंबई, पुणे, विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली म्हणजे राज्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल आणि त्यानुसार जे आहे शेतकरी मित्रांनो आज सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा राज्यातील मराठवाड्यामध्ये जे आपला परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, अहिल्यानगर तसेच जे आहे लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, जळगाव, अकोला, अमरावती, जालना, अंबड या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे राज्यामध्ये जे आता स आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो रात्रभर तसेच जे आहे उद्यापर्यंत उघडणार नाही. राज्यामध्ये दोन दिवस म्हणजे आज आणि उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार नाही. राज्यामध्ये जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. ज्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस झाला नाही त्या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये राहील. आणि राज्यामध्ये आज आणि उद्या म्हणजे आता सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे ठिकठिकाणी आणि हा जो पाऊस आहे सध्या पावसाला या ठिकाणी उद्या दिवस जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील आणि त्यानंतर सत्तावीस तारखेला जे आहे राज्यामध्ये आता सूर्यदर्शन होणार आहे. म्हणजे आज आणि उद्या राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही. राज्यामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे कायमचे आज आणि उद्याच्या दरम्यान आणि सत्तावीस तारखेला जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर राज्यामध्ये पुढील काही दोन तासामध्ये म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान राज्यामध्ये जो पावसाचा जोर वाढणार आहे. आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा पावसाला उघडीप राहणार नाही. हा पाऊस जे आपला सतत त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.